जगातील एकमेव सोन्याची तोफ. जगातील एकमेव सोन्याची तोफ बडोदा येथे गायकवाड घराण्याकडे होती. आजवर अनेक राजे महाराजे या भूतलावावर होऊन गेले आणि त्या सर्वांनीच लोखंडी किंवा पंचधातूंच्या तोफा स्वतःकडे बाळगल्या होत्या, परंतु बडोदा संस्थानाच्या गायकवाड घराण्याकडे जगातील एकमेव सोन्याची तोफ होती. तसेच संस्थानाचे हत्ती बांधण्यासाठी सोन्याच्या साखळदंडाचा वापर केला जात असे. बडोद्याच्या गायकवाड घराण्याचा रहिवासी राजवाडा हा जगातील सर्वात मोठा राजवाडा आहे. त्याचा परिसर 700 एकराचा आहे. 1947ला इंग्रज भारत देश सोडून जात असताना त्यांनी सांगितले होते की इथून पुढे देशाचा कारभार बडोद्याचे राजे गायकवाड पाहतील. परंतु 1940 साली निधन पावलेल्या लोकराजा महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या विचारांचा वसा आणि वारसा त्यांच्या पुढील पिढीनेही चालवला. राजेशाहीला बगल देत लोकशाहीला महत्त्व देत स्वतंत्र भारताचा संस्थान विलीन करणारे बडोदा हे सर्वात पहिले संस्थान आहे. जर आज राजेशाही असती तर गायकवाड हे भारत देशाचे सम्राट झालेले असते.